माहेरच्या वाटेनं फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची. आठवण येते मला आईची, आठवण येते मला आईची. माहेरच्या वाटेवर करवंद बाई करवंद, रानमळ्यामध्ये घेती आनंद बाई आनंद. वाट नागमोडीची दाट हिरव्या झाडीची, सावली गोड किती अंबराईची. आठवण येते मला आईची. माहेरच्या वाटेने फुले जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची. आठवण येते मला आईची. झुळझुळ वाहतो ओढा ग बाई ओढा ग, गुरुनाथ दिसतो बंधू वाडा ग बाई वाडा ग. वान नाही खाण्याची दही दूध लोण्याची, गोड किती दुधावरल्या साईची. आठवण येते मला आईची. वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. माहेरच्या वाटेने फुलं जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची. आठवण येते मला आईची. गहू जोंधळा पिकतो शिवारी बाई शिवारी, बैलाची ती जोडी खिल्लारी बाई खिल्लारी. माहेर ते माहेर सुखाचे हे आहेर, माझ्यावरती माया बहिणी बाईची. आठवण येते मला आईची. वासराला ओढ जशी गाईची, आठवण येते मला आईची. माहेरच्या वाटेने फुलं जाई जुईची, वासराला ओढ जशी गाईची. आठवण येते मला आईची.